Tantrandnya Genius Nikola Tesla आणि दिवा. लेखक Achyut Godbole आणि Deepa Deshmukh. जन्म नऊ जुलै अठराशे छप्पन्न, मृत्यू सात जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस. निकोला टेस्ला आणि दिवा. सर्बियन अमेरिकन असलेला निकोला टेस्ला हा संशोधक आणि अभियंता असून अल्टरनेटिंग करंट इंडक्शन मोटरचा शोध त्यानं लावला. त्याच्या शोधामुळेच वीज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं सुलभ झालं. विजेशिवाय त्यानं अनेक शोध लावले, मात्र त्यांची पेटंट्स मात्र घेतली नाहीत. आयुष्यभर संघर्ष आणि उपेक्षा वाट्याला येऊनही त्यानं आपलं संपूर्ण आयुष्य संशोधनासाठी खर्च केलं. ज्यानं एका अर्थानं माणसाचं आयुष्य प्रकाशानं उजळून टाकलं असा संशोधक म्हणजे निकोला टेस्ला. आज घराघरात जी वीज पोचली आहे ती एसी म्हणजेच अल्टरनेटिंग करंटच्या माध्यमातून पोचली आहे आणि या सिस्टीमचा शोधकर्ता होता निकोला टेस्ला. जगविख्यात संशोधक एडिसन याच्यापेक्षा निकोला टेस्ला कुठेही कमी नव्हता. काही लोक मानवाच्या कल्याणासाठी अद्वितीय असं काम करून जातात, पण जिवंतपणी त्यांना त्यांचं श्रेय तर मिळतच नाही. लीज माइटनर ही अशाच एका शास्त्रज्ञांपैकी एक होती. मात्र कशाचीही खंत न करता ती आपल्या मार्गावरून चालत राहिली. तीच गोष्ट निकोला टेस्ला या संशोधक तंत्रज्ञाबद्दल आपल्याला म्हणता येईल. प्रसिद्धीपासून दूर असणं आणि व्यवहार कुशल नसणं या दोन गोष्टींमुळे त्याच्या जिवंतपणी त्याला आपल्या अलौकिक कार्याचं श्रेय मिळालं नाही. आज विजेचा दिवा म्हटलं की थॉमस अल्वा एडिसन हेच नाव डोळ्यासमोर येतं. रेडिओ म्हटलं की मार्कोनी आठवतो. पण या शोधांसाठी ज्यांना अविरत प्रयत्न केले आणि तरीही तो उपेक्षित राहिला असा शास्त्रज्ञ किंवा असा तंत्रज्ञ म्हणजे निकोला टेस्ला. खरा शास्त्रज्ञ तोच जो निसर्गातल्या शक्तीचा उपयोग मनुष्यांच्या गरजांसाठी करतो असं म्हणणारा निकोला टेस्ला हा संशोधक आयुष्यभर आपल्या संशोधनात घडून गेला होता. मानवाच्या कल्याणासाठी विज्ञान कसं उपयोगी पडेल याचा ध्यास त्यानं घेतला होता. तो एक इलेक्ट्रिकल इंजिनियर होता आणि त्यानं एसी इंडक्शन मोटरचा म्हणजेच अल्टरनेटिंग करंट इंडक्शन मोटरचा शोध लावला. त्याच्या शोधामुळे जगभर वीज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुलभपणे नेणे शक्य झालं. त्यानं अनेक शोध लावले असले तरीही त्याच्याजवळ व्यवहार ज्ञान नसल्यानं त्यानं कधीही त्यांची
Sample complete. Ready to continue?